18 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर सांगली माधवनगर चिंतामणनगरचा हा जो पूल आहे, एकेरी वाहतूक या ठिकाणी चालू झालेली आहे आणि ती वाहतूक चालू झाल्यामुळे नागरिकांमध्ये एक उत्साह आणि चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. त्याचबरोबर जी एकेरी चालू झाली, त्याच्या लगत असणारी दुहेरी बी लवकरात लवकर काम आवरून तो बी मार्ग नागरिकांसाठी खुला करण्यात यावा आणि जी सांगलीची अर्थव्यवस्था विस्कळीत झालेली होती, या दसरा दिवाळीच्या तोंडावर हे रस्ता चालू झाल्यामुळं त्यात जरा काय तर आता नवीन उत्साह व्यापारी वर्गामध्ये आणि छोट्या व्यावसायिकांमध्ये निर्माण होईल, अशी आशा आम्ही या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर दुहेरी मार्ग चालू करावा, अशी आम्ही या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
आज जवळपास 18 महिन्यानंतर सांगली माधवनगरचा जो ब्रिज आहे तो आज वाहतुकीसाठी खुला झालेला आहे. आज 18 महिन्यात सांगलीकरांनी काय नाहक त्रास सहन केला आहे हा प्रत्येक नागरिकांनाच माहिती आहे. नागरिकांनी पर्याय म्हणून कुठनं कुठनं रस्ते काढले आणि पंचशीलनगर असू दे किंवा इकडं साखर कारखाना असू दे, इकडनं चिंतामणनगर, इकडनं पर्याय काढून कसे दिवस काढले हे ज्या वाहतूकदार आहेत त्यांनाच माहिती होतं. खरं बऱ्यापैकी हा पूल ठरलेल्या दिलेल्या वेळेत व्हायला पाहिजे होता, खरं न होता अजून बी कामं पुराचं अधुरंच आहे. खरं ह्यो खूप मोठा त्रास सांगलीकरांनी सहन केला आहे, तो आज सांगलीकरांसाठी खुला झालेला आहे. नागरिकांनी त्रास सहन करता करता सांगलीची अर्थव्यवस्था पण, व्यापारी व्यापारी पण खूप अडचणीत होते. आज तोंडावर दिवाळी आली आहे, दसरा आले, मोठे सण चालू झाले, त्या हिशोबावर आज सांगलीचा ह्यो जो पूल आज अर्धावस्थेत का असू ना खरा चालू झालेला आहे. एक सांगलीकर यासाठी समाधान व्यक्त करत आहेत. आणि जरी बघितला तर आता वाहतुकीची वर्दळ आत्ताच चालू झालेली आहे. म्हणजे ह्यो किती महत्त्वाचा पूल होता हे संबंधित सांगलीचे जे प्रस्थापित जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी केव्हाच हे विचारात घेतले नाहीत. खरं सांगलीकरांनी एक संयम बाळगून आज प्रतीक्षेचे पूर्ण किती बऱ्याच वर्षांनी त्यांनी 18 महिन्यानंतरची आज प्रतीक्षा त्यांची पूर्ण झालेली आहे.
पाटील, राहणार गोल्डन पार्क, कलानगर. या मागच्या 2023ला जुलैला पाडलेला होता आणि त्याचं काम आता जवळजवळ 15 महिने पूर्ण करायला वेळ लागला. या कामामुळे आम्हाला फार त्रास झाला. इथून साखर कारखाना किंवा माधवनगर जायचं म्हटलं तर एक 8-10 किलोमीटरचा प्रवास वाढत होता. दररोजचे 100 रुपये पेट्रोल हा खर्च असायचा. पण आता आज 15 महिन्यांनी काम पूर्ण झालं. लोकांमध्ये आनंद व्यक्त होत आहे, उत्साह वाढलेला आहे आणि आज सकाळपासून वाहतूक व्यवस्थित चालू झालेली आहे.
मी अमित प्रकाश गायकवाड, हॉटेल यश, एक व्यावसायिक आहे. गेली 18 महिने झालं पुलाचं काम सुरू होतं. फार आम्हाला व्यावसायिकवाल्यांना, नागरिकांना फार त्रास झाला इथला. आज 18 महिन्यानंतरनं पूल सुरू झाला आहे. फार आनंद वाटतोय. लोकांच्यात उत्साह आहे की आज बघू शकता तुम्ही, टू व्हीलर, फोर व्हीलरसाठी आज आपण
लोकांची दिवाळी झाली सांगलीकरांची.
पूल सुरू झालेला आहे. आज सकाळी 8 वाजल्यापासून पूल हा सुरू करण्यात आलेला आहे.
नगर इथे राहत आहे आणि ह्या पुलाचा आम्हाला फार त्रास होता. आता काम पूर्ण झाल्यामुळे आता समाधानी आहे.
या की. सुरेश.